तासगाव शहरातल्या नागरिकांनी संजय काकांच्यावर भरपूर प्रेम केला आहे त्यामुळेच तासगाव नगरपालिकेच्या माध्यमातून तसेच शासनाच्या माध्यमातून संजय काकांनी विक्रमी विकास निधी तासगावसाठी दिला आहे त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा परंपरेप्रमाणे तासगाव शहरातून विक्रमी मताधिक्य संजय काकांना मिळेल असा विश्वास ज्योती संजय काका पाटील यांनी व्यक्त केला त्याचपर्यंत आज आदरणीय काका या तासगाव गौटीबंगा विधानसभेसाठी आमदारांसाठी आज उभा राहिलेला आहे आणि मला माहिती आहे तुम्ही सगळे आहे सगळे रंगमानी कुटुंबीय असू दे आहुजा कुटुंबीय असू दे तुमचा सगळा सिंधी समाज काकांच्या पाठीशी काय खंबीर राहिला आहे आणि इथून पुढच्या काळासमोर तुम्ही उभे राहणार आहातच तरी पण जाता जाता एवढंच सांगते या तासगाव तालुक्यामध्ये जे प्रेम तुम्ही आम्हाला दिले त्या प्रेमात आम्ही तुमचं ऋण आमच्यावर खूप आहे त्या ऋणात आम्ही कधी उतरवू शकणार नाही कारण असं एखादंच कुठलं तरी गाव असतं असं एखादंच कुठलं तरी शहर असतंच की आपल्या नेत्यावर भरभरून प्रेम करतं नेता म्हणण्यापेक्षा एका माणसावर एवढं भरभरून प्रेम करत असतं आज आता आधुनिका का धार्मिक क्षेत्रात पण आहेत आम्ही पण त्याच क्षेत्रात आहोत त्या मला वाटतं ही पॉझिटिव्ह कुठंतर कनेक्ट होत असते आणि त्यामुळे ज्या कार्यक्रमाला यायच्या आम्हाला संधी मिळत असते ते कुठंतरी परमेश्वरात एक वीक असते की त्या भावनेशी आपण कनेक्ट होतो त्या पद्धतीनं आज तुमच्याशी आम्ही कनेक्ट कर झालो मला तुमचा खूप अभिमान आहे असंच तुमचं प्रेम आपल्या आदरणीय काकांच्या पाठीशी उभं आणि तुमच्या समाजाच्या काही अडचणी असल्या तर त्या चांगल्या प्रमाणात सोडवण्याचं बळ परमेश्वरानं आम्हाला द्यावं एवढीच तुम्हाला मी विनंती करते येत्या वीस तारखेला आपल्या आदरणीय काकांचं चिन्ह घड्या माहितीच्या या सरकारमध्ये हो। आपण आहोत आणि मला वाटते महिलांच्या खूप योजना चांगल्या आहेत मुलींना मोफत शिक्षण आहे आज नाटकी बहीण म्हणून आज बऱ्याच ठिकाणी महिलांनासुद्धा आज महिन्याला दीड हजार रुपये मिळतात आदरणीय काका निवडून आल्यानंतर आपलं सरकार आल्यानंतर दोन हजार शंभर रुपये होणार आहे शेतकऱ्यांसाठी वीज माफी झाली आहे आपलं सरकार आलं की कर्ज माफी होणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं तासगावचा चेहराभावना भरल्याचं काम आपण करायचं आहे जाता जाता चांगलं काम आहे पण एक दोन मिनटं सांगायचं मग आवडत नाही खरं सांगायचं पण अशा सांगायचं की नाही असा हा विचार आहे पण पण एक दोन मिनिटं सांगते भावनिक करायला मला एकदम जमतं कळत करा या भावनिका पटलं पण ते काय करायचं नाही आहे मला पण जाता आता एवढं सांगते की एवढी लोकं काकांना उत्तीन करतात ज्यानंतर आपला ज्या वेळेला निकाल लागला निकाल लागल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी एक कार्यक्रम ठेवला होता त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर आता जसं स्वागत केलं तसं सगळ्यांनी स्वाग स्वागत केलं बटाट्याच्या माळा लावल्या ज्या दिवशी आपल्याला अपयश आलं सगळी लोक आपली रडत होती काका त्यांना समजत सांगत होते दुसऱ्या दिवशी गेल्यावर स्टेजवर सगळी मंडळी उपस्थित होती सगळी उभा राहिली होती जवळ पण प्रत्येकाचं खाली मात धान्य बनवलं म्हणजे मलाच वाटायला लागलं की म्हणजे आपण आलो एवढं छान स्वागत केलंय पण प्रत्येकाच्या डोळ्यात की कुठंतरी दुःख प्रत्येकाच्या डोळ्यात दिसत भावना सांगायच्या कुणी कुणाला अशी अवस्था झाली होती मला असं वाटायला लागलं मी ह्यांना समजवावं का मलाच इथे डोळ्यात आलं ते अशू लागत पण थोडंसं कुठंतरी काकांचा चेहरा आठवला आहे त्यांनी सांगितलं होतं आम्हाला की रडायचं नाही तर आपण रडायचं आहे ज्या लोकांनी आपल्याला प्रेम दिलं त्यांच्यासाठी आपल्या उभा राहायचं आहे आज तुमच्या माता घरी गेली मला वाटतं गेल्या पासून तुमच्या संपर्कात आला होईल आणि तुमच्या करण असू दे तुमच्या पूर्ण सिद्धी समाजांना असू दे काकांवर भरभरून प्रेम केलं जसं तुम्हाला सांगितलं त्या कार्यक्रमात सुद्धा त्या कार्यक्रमात बोलताना मला दोन मिनिट काय बोलावं कळलं नाही कारण भावना आणि शब्द याचा तामळच मला घालता येईल मी यांना सांगू काय आणि समजवतो कुठल्या शब्दात बोलायला उभा राहिले सगळी मुलं स्टेजवर उठी चार पाच मुलं खाली होती बोलताना मी बोलताना त्यांच्या डोळ्याने असू होते